कायम आनंदी राहायचं असेल तर दुःखाशी मैत्री करता आली पाहिजे. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्यात सुखदुःख किती आहे हे पाहणाऱ्याची नजर नाही, तर जगणाऱ्याचं मन सांगतं. आयुष्यात स्वतःच्या आवडीला दिलेलं प्राधान्य म्हणजे स्वतःसाठी केलेली एक सर्वोत्तम बांधिलकीच असते. चार ओळी म्हणजे रचलेल्या शब्दांची मोळी, भरभरून देतात माणसाच्या विचारांची झोळी. मृत्यू हा तोच दिवस आहे ज्या दिवशी आपल्याविषयी सर्वांच्या तोंडून चांगले शब्द आणि स्तुती सुमने येतात. आयुष्य हे वनवे सारखं आहे, मागे वळून पाहता येतं पण मागे जाता येत नाही, म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. कातड्याचा रंग कसाही असू देत, आतड्याचा रंग मात्र माणुसकीचाच असला पाहिजे. कामाची आवड असली की माणसाला कामातून कधीच सवड काढावी लागत नाही. आवडणारी नाती सांभाळून ठेवा, हरवली की गुगल सुद्धा शोधू शकणार नाही. खूप गरजेचं असतं कधी कधी का होईना स्वतःचं मत मांडत राहणं, नाहीतर आपलीच माणसं आपल्याला हिशोबातून वजा करायला लागतात. एकमेकांना धीर देणं सुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही. माणसाच्या मनात दोन घोडे धावतात, एक नकारात्मक आणि दुसरा सकारात्मक. ह्यापैकी ज्याला जास्त खुराक दिला जातो तोच जिंकतो. इवलंसं आयुष्य असूनही या फुलानं कधी हसणं सोडलं नाही. त्याला उद्ध्वस्त करण्यासाठी रोज कितीतरी वादळ येतात, तरीही त्यानं ताठ उभं राहणं सोडलं नाही, कारण ताठ मानेनं जगण्याची जिद्द त्याच्यात होती. ती जिद्द माणसात आली तर आपण आपलं जीवनही सुंदर होईल. खिडकीजवळची सीट पकडून आम्ही पळती झाडे पाहायचो. लहानपणी आम्ही मामाच्या गावाला लालपरीने जायचो. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठ असतो, मग तो आधाराचा शब्द असो किंवा मदतीचा हात. तराजूत साधी कुठलीही वस्तू तोलताना कमी जास्त होतच असते, मग हे तर आयुष्य आहे, कमी जास्त तर होणारच. म्हणूनच प्रत्येक क्षण आनंदाने जगा. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. आभाळा एवढं कर्तृत्व असतानाही कणभरही अहंकार नसलेलं नेतृत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कुणाच्या आयुष्यात जायचं असेल तर आनंद घेऊन जा, दुःख तर त्यांच्या जवळ पहिल्यापासूनच असतं.
अपत्यप्राप्तीसाठी होणाऱ्या यातना कितीही असह्य असल्या तरी एका आईसाठी आयुष्यातील तोच खरा आनंद असतो. आयुष्यात खूप साप डसणारे साप भेटतील, त्यांना पुंगी वाजवून नाचवण्याचे सामर्थ्य तुमच्या मनगटात ठेवा.